नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर घरातला स्वयंपाक वगैरे झाला आहे, धुणं झाले आणि आता सकाळचे वाजले 8:30. आता मी आले वावरामध्ये जिप्सी खुडण्यासाठी. तर बाया पण येत होत्या, पण मग आता जास्त लोड असलं तर आम्ही बायांना बोलवतो, नाही तर मग घरीच खुडत असतो. आणि हा इकडचा माल जो संपलेला आहे ना, तो आता छाटायचा आहे. त्यामुळे जे उरलेले आहे ना जे तुरे, ते एक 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 काढून घ्यायचे आम्हाला. उगळ असते, उगळ म्हणतात त्याला, काय म्हणता, तर ते सगळं आम्हाला आता काढून घ्यायचं आहे, जेणेकरून एखाद्या बॉक्साचा माल निघल. तर आता आम्ही दोघं पण सकाळी वावरात आलेलो आहे आणि याच्यानंतर मग घरी जायचं, जेवण करायचं आणि परत पॅकिंग करायची. तर असं दिवसभराचं माझं आजचं रुटीन तुमच्यापर्यंत मी शेअर करत आहे. तर आता मी वावरामध्ये नाही आहे राहिलेलं जे जिप्सो छाटायचं आहे ना आम्हाला, निम्मा आता संपलेला आहे. हे पूर्ण मोठं पॉली हाऊस आहे ना 2 बिघ्याचा, तर निम्मा संपला आहे आणि निम्मा आता चालू होणार आहे. तर जो संपलेला आहे ना तो छाटायचा आहे. तर छाटण्याआधी जे राहिलेल्या फांट्या आहे ना बायांकडून, ते आम्हाला आता खुडून घ्यायचे आहे. कारण त्यांना मिस्टर बोलले चांगलं सफेद सफेद फुलं आहे तर कशाला वाया घालायचे, एखादा बॉक्स निघाला तेवढंच आपल्याला. त्याच्यामुळे आता आम्ही हे फुलं खुडायला आलो. तर बघा आता मी वावरात आले आणि आता आमची भक्ती लागली रडायला. आणि मस्त आहे बा, मस्त आंघोळ झाली, फ्रेश झाली आणि आता बघा आज रडती नाही तर माझी भक्ती सकाळी कधीच माझी भक्ती रडत नाही, आज का रडती काय माहित. तू हुशार आहे का वेडी सांग. आता आम्ही आलो वावरातून. आता बघा आमचे पोरं बसले जेवायला लाईनीमध्ये. चैतू आमच्या का जेवायला आली आहे, भक्तीची बहीण. आणि मस्त त्यांच्या नादाने मुलं एकमेकाच्या नादाने मस्त लाईनीत जेवायला बसले. काय खाती बाई भाजी भक्ती? बटाट्याची भाजी खाती का? खा जेवण पोटभर, हाताने जेवायचं बरं का. हां, आपल्या आपल्या हाताने जेवायचं मस्त. मग अवधूत पण जेवतोय, चैतू पण जेवतीये, इकडे आजीबाई पण जेव राहिले आमच्या. तर चला सगळ्यांनी जेवण करायला. आता आम्ही पण जेवण करतो आणि नंतर परत वावरात काम आहे, फुलं खुडायचं काम आहे. पण आता 12 वाजून गेले, मग आता आम्ही घरी जेवायला आलेलो आहे. तर आमचे जेवणे वगैरे झाले होते. आता म्हटलं चला घर झाडायचं, पुसायचं आणि भांडे घासायचे, असे आहेच आपले रोजचे कामं. तर काम काही आपल्याला चुकत नाही. तर म्हटलं चला सगळं सफाई वगैरे करून घेऊ. त्याच्यानंतर जे सकाळी फुलं खुडले होते मग त्याची पॅकिंग करायची आणि पॅकिंग करून मग बॉक्स भरायचे. तर आपलं ते काम तर रोजचंच आहे आणि हे काम चुकत नाही ते काम चुकत नाही, तर असं आमचं काम चालू आहे.
तर माझे भांडे झाले आणि घरातलं काम आवरलं, सगळं पाणी वगैरे भरलं, कपडे तर सकाळीच धुतलेले होते आणि सगळं काम आवरून आता वाजले 12 साडेबारा वाजले असेल, कारण की वेळच झाला होता आज थोडासा. सगळं आवरून तरी मी स्वयंपाक करून वावरात गेले होते. तर बघा आता माझं इथं घर पुसायचं काम चालू आहे. आणि तुम्हाला सांगू का, आमच्या घरामध्ये खूप धूळ येते, एकदम म्हणजे अंगणाच्या लेवलला घर आहे, उंची नाही आमच्या घराला, फक्त साधं पत्र्याचं ठोकलेलं आहे, त्यामुळं सगळा खाकाना घरामध्ये येतो. पण एकदा पुसून माझं होत नाही आहे. तुम्ही याच्या आधी मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, मी सांगितलं होतं मला 2 ते 3 वेळेस घर पुसायला लागतं, कारण मी घर सारखं का पुसते, स्वच्छ ठेवायची सवय आहे मला, कारण पोरं खेळत असते आणि खाली काही पडलं का भक्ती उचलून खात असते, तिच्यावर मला लय लक्ष ठेवायला लागतं, त्याच्यामुळे मला ना 3-4 वेळेस तर घर नक्कीच पुसायला लागतं. आणि बघा आता घर वगैरे पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आता भक्तीला झोपून द्यायचं. भक्ती झोपली का मग बाकीचे कामं, भक्ती नाही झोपली तर मग ती खूप त्रास देते मला.
तर आता आम्ही बसलो पॅकिंगला आणि आता ही नाशिक पॅकिंग चालू आहे, कारण ना तो जो उरीसुरीचा छोटा माल निघाला ना ते बंडल आम्हाला नाशिकला पाठवायचं.
तर ना बाहेर पडीमध्ये खूप ऊन लागत होतं, किती पाणी प्या तहान नाही जात उन्हाळ्यामध्ये. आणि आमचं गरम वाफ येत होते तिथं पॉलीहाऊस पत्र्याचं घर असल्यामुळं आमच्या घरापाशी खूपच गरम वाफ येत राहते, त्याच्यामुळे जेणेकरून आम्ही थंड वस्तू खात राहतो. तर 2-3 दिवस झाले गुरुवारच्या बाजारातून काकड्या आणल्या होत्या, तर मग म्हटलं चला आता त्या काकड्या कापू, फ्रेश काकड्या होत्या. आणि मग त्याला मस्त असं मीठ मिरची भुरळली, कारण जेव्हा मी लहान होते ना मला आठवतं आहे मला मीठ मिरची भुरळली काकडी खायला खूप आवडायची. आणि मी आत्ता पण तसंच केलं, मीठ मिरची भुरळली त्याच्यावर आणि मस्त आम्ही पण खाल्ली आणि सगळ्यांना पण वाटल्या. फुलावाल्या बाया होत्या बाहेर बसलेल्या, त्यांना पण दिल्या, सासरे होते बसलेले, सगळ्यांना एक एक दोन दोन फोड खाल्ली आणि परत आमच्या कामाला आम्ही सुरुवात केली. तर इथं बॉक्स वगैरे पॅकिंग झाली आहे आणि आज थोडी कमीच व्हिडिओ काढली, तर आता व्हिडिओची इथेच मी एंड करते. परत भेटेल मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.